राम राम मंडळी, हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावांनो, व्हिडिओला पूर्ण बघा, जर आवडलं तर लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब नक्की करा. जर मला दुबईला यायचं असेल तर तुम्ही सोशल मीडिया वगैरे सर्च वगैरे करत असाल, याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ दिसतील. काही रडणारे, काही लोक सांगतात आम्हाला फसवून आणलं, काही लोक सांगतात आम्हाला काय काय रूममध्ये 15-15 माणसं ठेवले, काही लोक सांगतात आम्हाला वेळेवर पगार नाही, काही लोक म्हणतात की आम्हाला मुख्यमंत्री साहेब आम्हाला वाचवा, आम्हाला इकडनं घेऊन जा. असे पण व्हिडिओ इकडे लोक बनवतात, रडून पडून पण बनवतात आणि हे लोक व्हायरल पण होतात. अच्छा, मग व्हिडिओ बनवतात, मग हे खरे असतात का? हो, हे व्हिडिओ खरे असतात, परंतु तुमच्यासोबत नाही व्हायला पाहिजे ना, म्हणून मी आजचा व्हिडिओ याच्यासाठीच बनवतो. तर तुम्ही माझा व्हिडिओ इंस्टाग्राम आणि फेसबुकला जर बघत असेल ना तर भावांनो फॉलो नक्की करा. तो स्वतः एक कामगार इथे आहे, 8-9 वर्ष झाले मला दुबईमध्ये काम करता करता. मग भारतामध्ये जर कमी पगार असेल ना तर तुम्ही दुबईला येऊन काम करा. प्रत्येक गोष्टीमध्ये मी सांगत असतो. तर काही कंपन्या असतात, ज्या कंपन्या नाही का अशा बिल्डिंग, मोठ्या मोठ्या बिल्डिंग वगैरे बनवतात, काही कंपन्या त्याचं मेंटेनन्स करतात, काही कंपनी MEP company म्हणजे जे मेंटेनन्स वगैरे करतात, अशा काही कंपन्या, ठीक आहे. याच्यामध्ये या कंपन्यामध्ये ना आणि दोन प्रकार असे असतात. एक जी असती ती गव्हर्नमेंटचे रूल्स सगळे फॉलो करते, एक कंपनी असती तिला काही घेणं देणं नाही आहे रूल्सचं. म्हणजे कसं, तू भारतामध्ये काय सांगणार तुम्हाला की तुम्हाला प्लंबरचं काम पाहिजे ना, प्लंबरचं काम म्हणून आणणार, इकडे तुम्हाला लावणार क्लिनिंगच्या कामामध्ये, झाडू बिडू मारायच्या कामात लावतील, नाहीतर कुठं एखाद्या अरबीच्या घरामध्ये तुम्हाला कामाला ठेवतील. आणि जर तुम्हाला जे सांगितलं ना 2000 पगार आणि इकडे आल्यावरती फक्त 1200 द्रम जर तुम्हाला कंपनी पगार देत असेल ना तर अशा कंपन्या खराब. आणि आता खराब कंपनी आहे ना, बघा, वेळेवरती पगार न देणं, जास्त पगार सांगून कमी पगार देणं, 8 तासाहून जास्त काम करून घेणं, ओव्हर टाईम नाही देणं, राहण्याची सुविधा चांगली नाही आहे, ट्रान्सपोर्टेशन जाण्याची सुविधा चांगली नाही आहे, कधी काम आहे कधी नाही आहे, कधी काम जर असलं तरच तुम्हाला पगार मिळेल, सुट्ट्या जर असल्या तर सुट्टीचे पैसे कापले जाईल, आजारी असेल तर इन्शुरन्स नाही आहे, घरी जर जायचं असेल इमर्जन्सीमध्ये जाता येत नाही आहे, तुमच्याकडनं पगारीतनं पैसे विजाचे कापून घेणं, तुम्हाला आज इथं काम, उद्या तिथे काम, परवा दिवशी इथे काम, त्याला म्हणलं जातं सप्लायर कंपनी. अशा कंपन्या असतात सप्लायर. तर अशा कंपन्यामध्ये अजिबात तुम्ही चुकून पण नाही यायचं, चुकून पण नाही यायचं, नाहीतर तुम्हाला पण असेच व्हिडिओ बनावं लागेल आणि मग तुम्हीच मला म्हणसान अरे दुबई राजाच्या नादी लागलो, व्हिडिओ बघितला आणि दुबईला गेलो आणि जाऊन फसलो. आणि मग म्हणता आम्हाला तर AC टेक्निशियनमध्ये आणलेलं, आम्हाला ह्या कामासाठी आणलेलं, सेल्समॅनसाठी आणलेलं, आम्हाला मॅनेजरसाठी आणलेलं, आम्हाला सुपरवायझरसाठी आणलेलं, आणि इकडे येऊन बघितलं काही काही ते कामच नाही आहे आणि तुम्हाला भलतंच काम लावलं. तर असं काय हे कसं असतं माहिती आहे का, छोट्या छोट्या कंपन्या असतात, म्हणजे छोट्या म्हणजे कशा माहिती आहे का, ह्या कंपन्यामध्ये 10-10, 15-15, 12-12 माणसं काम करतात आणि त्या लोकांना असंच फसवून आणलेलं असतं. म्हणजे नाही का, तुम्हाला जर भारतामध्ये जर तुम्हाला बोललो ना की तुम्हाला आम्ही 2000 दरहम पगार देऊ, तर तुम्ही लगेच विचार करणार आणि लगेच तुम्ही विचार करणार अरे 2000 दरहम पगार देतो नवीन माणसाला, खूप चांगलं आहे, चला दुबईला उडत उडत जाऊ. आणि तुम्हाला सांगणार तुम्हाला ओव्हर टाईम पण देऊ, तर तुम्हाला असं वाटेल की मला 70-80 हजार रुपये पगार मिळेल. मग तुम्हाला काय ना, तुम्हाला वाटेल चला जाऊ ह्या कंपनीमध्ये. मग तुम्ही इकडे आल्यानंतर ना मग तुमच्याकडनं पगारी तुम्हाला काम वगैरे दिलं तर तुम्हाला तासानं पैसे देणार. म्हणजे तास कसा, एका तासाचे 5 धरम, 6 धरम, 8 धरम असं असतं तासाप्रमाणे. आणि जेवढं तुम्हाला आठवड्याची जर सुट्टी असली तर सुट्टीचे तुम्हाला पैसे मिळणार नाही. जसं बाकी कंपनीमध्ये कसं असतं माहिती आहे का, मोठ्या मोठ्या कंपन्यामध्ये जे गव्हर्नमेंटचे रूल्स फॉलो करतात ना, त्याच्यामध्ये विजा फ्री, ट्रान्सपोर्टेशन फ्री, राहणं फ्री है ना, राहायची सुविधा चांगली, किचन वगैरे तुम्हाला चांगलं मिळेल. काही काही ठिकाणी काही काही कंपन्या असतात ना, ते जेवण पण देतात लेबरला. काही काही कंपन्या अशा असतात ना, म्हणजे आई वडिलासारखं सांभाळतात माणसाला. इमर्जन्सीमध्ये जर जायचं असलं घरी जाऊ शकता. तुम्ही आजारी पडलेत हॉस्पिटलमध्ये जा, इन्शुरन्स आहे, कव्हर होतो. तुम्हाला 2 वर्षाला घरी जायचं असेल, 2 वर्षाला तिकीटचे पैसे, 2 वर्षाला लिफ्ट सॅलरी. म्हणजे अशा कंपन्या पण इथे आहेत. अशा कंपन्यामध्ये जर आलात ना तुम्ही, मग तुम्हाला असं वाटेल हा दुबईला आलो पण चांगलं झालं. आता 9 वर्षापासून दुबईला काम करतो मी, कंपनी माझी चांगली आहे, सेम सेम गव्हर्नमेंट रूल आहे माझा, सेम गव्हर्नमेंट रूल सारखं माझी कंपनी आहे, त्याच्यामुळेच मी टिकलो. जर मी असंच जर छोट्या एखाद्या कंपनीमध्ये फसलो असतो ना, तर मी हे असे व्हिडिओ बनवतच असते. मग मी बोललो असतो इकडनं हात जोडून, भावांनो दुबईला येऊ नका, इकडं असं होतंय, मुख्यमंत्री साहेब वाचवा, मला इकडनं घेऊन जा, असे पण इकडे व्हिडिओ बनवतात. परंतु याच्यामध्ये ना काही व्हिडिओ सत्य असतात आणि काही सत्य नसतात. म्हणजे कसं, काही लोकांना कामाची सवय नसते. भारतामधनं आपल्याला वाटतं की आपला मुलगा येईल इकडे सुधरण, असं काही व्यसनावाले मुलं इकडे येतात. इकडे आल्यानंतर ना त्यांना म्हणजे लावतात कुठेतरी कामाला, जसं शेतामध्ये ठेवणार कामासाठी, मग त्यांना एकटं वाटतं, त्याच्यामुळे ते लोक असे वेळेस व्हिडिओ बनवतात. काही लोकं सांगतात फसलो, काही लोकं सांगतात जीव वाचून आलो. असं काही नाही आहे, कारण की तो काळ पहिला पहिला माहीत नव्हता काय काळ आहे. परंतु आता जे आहे ना, आता सिस्टम वेगळी, आता सोशल मीडिया आहे, आता असं काही होत नाही आहे इथे. कारण की जर असं जर झालं असतं ना, तर 8-9 वर्षाचा, 9 वर्षाचा अनुभव आहे मला. माझ्यासोबत असं नाही झालं ना, माझ्यासोबतच्या एवढ्या जणांसोबत मी भेटतोय, एवढ्या वर्षानं काम करतोय, मी असं काही बघितलंच नाही डोळ्यानं. त्याच्यामुळे सांगतो, जर तुम्हाला यायचं असेल ना दुबईला कामाला, तर कंपन्यामध्येच यायचं. तुम्ही जर म्हणता असाल मी एखाद्या अरबीच्या घरात कामाला येतो, किंवा मुलं सांभाळायचं काम करतो, किंवा स्वयंपाकाचं काम करतो, किंवा की शेतीमध्ये कामाला येतो, तर अशा कामामध्ये काय उरलं नाही येतं. अशा कामात पैसे पण नाही येत. पैसे कुठे आहेत माहिती आहे का, चांगली पगार कुठे आहे माहिती आहे का, आपण सेफ कुठे आहेत माहिती आहे का? अशा मोठ्या मोठ्या कंस्ट्रक्शन लाईनमध्ये, कंस्ट्रक्शन बिल्डिंगमध्ये कामाला आलं, मोठ्या मोठ्या बिल्डिंग बांधतात वगैरे, 8 तास काम केलं, 8 तासाहून जास्त काम केलं, जास्त काम केलं, ओव्हर टाईम, महिन्याला ओव्हर टाईम मिळणार, शनिवारी ओव्हर टाईम मिळणार, शनिवारी रविवारी सुट्टी मिळणार. तुमचा एजंट किंवा कुठला ऑफिसवाला जर बोलला ना की आम्ही विजाचे पैसे कापू, अशा कंपनीत चुकून पण न्यायचं. जर तू खूप मेहनत करून बनवला आहे आणि खूप मेहनत आहे व्हिडिओ बनवायला, तर नक्कीच यार ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. बाकी इंस्टाग्राम फेसबुकला मी आहे, मी तुम्हाला मिळेल तिथं. बाकी कोणाचे काही प्रश्न असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. तर भावांनो, ह्या व्हिडिओ एवढंच होतं. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.